लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण यवतमाळ येथील सिरे लेआउट या भागामध्ये आहोत. ओम शिवरूपाय विद्महे लहानुजी देवाय धीमहि तन्नो सूर्योपासक प्रचोदयात हा तारक मंत्र ज्यांनी निर्माण केला त्यांच्या धर्मपत्नी आपल्यासोबत आहेत. काकू जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय हो, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नाव सांग.
सांगू आता माझं नाव
हो, तु तुमचं नाव सांगा.
हो, तुझं नाव, बाबाचं नाव, मग आपलं.
प्रभा राम आसरे.
अच्छा, मूळ गाव कुठलं आहे तुमचं?
माझं शेंदुरजना घाट. आम्ही शेंदुरजना घाटचे.
अच्छा, तिथल्या. बरं बरं. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे जे काही अनुभव आले आणि प्रभुदास या उपाधीनं सन्मानित तुमचे मिस्टर रामजी आसरे यांनी ओम शिवरूपाय विद्महे लहानुजी देवाय धीमहि तन्नो सूर्योपासक प्रचोदयात या मंत्राची बाबांनी त्यांना प्रेरणा दिली आणि त्यांच्या हातून तो मंत्र निर्माण झाला. याची सुद्धा सविस्तर माहिती तुम्ही सांगायची आहे.
हो.
परंतु तुम्हाला, तुमच्या कुटुंबियांना, आसरे कुटुंबियांना समर्थ लहानुजी बाबांचा ध्यास कसा लागला इथून तुम्ही सुरुवात करा आणि ते सांगा.
मग आता हे मंत्राचं सांगू का?
हो, सांगा सांगा, मंत्राचं सांगा.
तर ते वाचनालय आम्ही गेलो ना तिथे, तर टाकरखेडला टाकरखेडला गेलो तर
हो. अच्छा. हो
टाकरखेडला गेल्यानंतर भैयाजींनी यांना वाचनालयाचं ते हे आहे ना, सूर्यभानजी राहत होते, हां, तर तिथे तो हाल दिला आम्हाला पूर्ण राहायला.
हो, लांजेवार. बरं.
स्वयंपाक खोली होती, तसं दिलं.
हो. हो.
तर म्हणे भैयाजी म्हणे की काही तुम्हाला नाही म्हणे, मला फक्त माझ्या मनाला शांती मिळावी याच्यासाठी मी आलो, इथे आलो म्हणे मी टाकरखेडला.
इथे आलो बा टाकरखेडला. बरं. हो
टाकरखेडला यायची ते ज अजून थोडंसं पुढे आहे.
हो, मग सांगाल ते. हो, सांगाल नंतर.
तर मग तिथे पूजा वगैरे करायचे, हे लिखाण करायचे किंवा ते पुस्तकं काढून ते बरोबर लावायचे.
हो. हो.
त्याच्यात खूप हे झाले होते, आपलं काम तर त्याला पुस्तकं खाल्ले होते सगळे, ते वाळविनी वाळविनी पुस्तकं खाल्ले होते.
वाळवी वाळवी वगैरे. बरं बरं.
मग ते सर्व बाजूला काढायचे, ते ठेवायचे, हेच काम होतं त्यांचं.
बरं.
असं करता करता कोणी वाचायला घेऊन जायचे तर आणून द्यायचे नाही पुस्तकं.
अच्छा अच्छा.
असं करता मग ते एक दिवस बिहारी नावाचा मुलगा बिहारी नावाचा मुलगा तो पूजा करायला होता, तिथे होता त्यावेळेस पूजा करायला.
हां. तिथे होता का त्यावेळेस? बरं. बरं.
तर तो रोज याचं पूजा करता करता त्याला काय सुचलं, तो आला धावत धावत, पूजा झाली, धावत धावत आला यांच्याकडे.
हं. बरं.
यांच्याशी पुष्कळ वेळा तो आपलं याच्या संबंध असल्यासारखा वागायचा.
हो.
म्हणून काका क्या म्हण क्या है, तर म्हणे सब मंत्र है बोले, लहानुजी बाबा का मंत्र नहीं है का कुछ?
हो. हो. हो.
तो नाही म्हणे, मी इतकी मी पुस्तकं वाचतो, इतकं मी पाहतो, पण मला लहानुजी बाबाचं मंत्र दिसत नाही म्हणे.
हो. हो. हो.
तर बरं बरं म्हणे, अच्छा आहे. मग तो चालला गेला पुन्हा, नैवेद्याची वेळा झाली होती, चालला गेला.
बरं. हो.
तिथून मग हे बसले. तेव्हा तिथे रघुनाथ बाबा यायचे, तिकडे स बाथरूम बाहेर वगैरे जायला यायचे.
बरं. हो.
तर हे आपले बसले होते लिहित लिहित लिखाण करत करता करता यांना तो मंत्र लिहिला गेला.
हं, हं. अच्छा, यांच्या हातून.
हां, यांच्या हातून लिहिला गेला.
हो, स्फूर्ती झाली.
हां, लिहिला गेला.
हां.
तर मग दुसऱ्या दिवशी पुन्हा बाबा आले.
हो.
मग बाबा काय म्हणे, तर म्हणे हा मंत्र मला आला म्हणे, लिहिता लिहिता मला हा मंत्र आला म्हणे, तर तुम्ही पहा म्हणे जरा.
हो. हो.
मग त्यांनी पहिले उपासका होतं, ते उपासक पाहिजे होतं ना, तर ते त्यांनी सांगितलं बाबांनी.
अच्छा. उपासक पाहिजे होतं. हां.
मग असा तो मंत्र सध्या सिद्ध नव्हता झाला.
बरं.
मग यांनी गावातल्या बायकांना जमा केलं की हा आपल्याला एकशे हा या मंत्राने तुम्ही दोन ओळी करा, चार ओळी करा, पाच ओळी करा, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करा.
हो. हो. हो.
मग ते अमरावतीला गेले, त्यांनी एवढ्या मोठ्या माळी आणल्या, पुष्कळ मोठ्या गावघर ज्यांना ज्यांना पाहिजे होते त्यांना त्यांना वाटप केल्या.
बरं. बरं. अच्छा. हो.
आणि मग यज्ञ केला त्या मंत्राचा.
हं. हो.
जप पूर्ण झाल्यावर तो म किती झालं हे मला काही
बरं. बरं.
सांगितले असेल पण माझे काही लक्षात नाही.
हो, हो. बरं.
तर मग त्याचा यज्ञ करून सिद्ध केला तो मंत्र.
हं, हं, हं.
आणि इथे आमचे ते पुंड म्हणून खूप मोठे शास्त्रज्ञ होते, म्हणजे शास्त्री होते.
बरं. अच्छा.
तर त्यांच्याकडे गेले हे, म्हणे हे आता कसं करायचं?
हो.
काही नाही म्हणे, तुम्ही तर केलं म्हणे, यज्ञ वगैरे केला आहे तुम्ही, सगळं झालं, हे बरोबर आहे म्हणे, चांगलं आहे म्हणे, काही नाही, काही हरकत नाही म्हणे तुम्ही.
हो. हो. अच्छा. हो.
मग असं करून त्याला बोलवलं त्या पोराला, उद्यापासून उद्या परवापासून याचा अभिषेक करायचा.
हो. करायचा म्हणून. त्या बिहारी मुलाला बोलवलं.
त्यांनी
अच्छा.
बिहारी पोराला बोलवलं आणि त्याला सांगितलं की ह्या मंत्राने तू अभिषेक करायचा.
हो. हं, हं.
बरं म्हणे, काही हरकत नाही काका म्हणे. त्यांनी केला मंत्र.
अच्छा.
आणि दुसरी गोष्ट, एक एक मुसलमान मुलगा होता आपल्या इथे टाकरखेडला, तर तो घरच्या व्याप्तामुळं तो इथे राहायचा टाकरखेडला.
हो. बरं, बरं. बरं. हं, हं.
तर मग यांनी ते मंत्र लिहिला, मंत्र लिहिला, म्हणे का रे बाबा इकडे म्हणे, तर का म्हणे हा मंत्र आहे ना आपल्याला असा असा ते हा लिहायचा म्हणे, अशी कमान आहे ना तिथे लिहायचं आहे म्हणे, तर बरोबर बसेल का म्हणे.
हं. लिहायचं आहे. <chuckles> हो, हो, हो. हो. हं.
तर जे जितके शब्द होते तितक्याच त्या गिट्ट्या होत्या, हा टाईल्स ते वरच्या त्या गिट्ट्या छोट्या छोट्या ना त्या ते
टाईल्स होत्या. हा, फरशा होत्या. पहा, पहा. म्हणजे बाबांनी तो मान्य केला. अगदी तंतोतंत मान्य केला असं म्हणावं लागेल.
हो हो. तर मग ते त्यांनी म्हणे बा काका बोले ये इतने है बोले गिट्टी.
अ- अच्छा. हां.
हां, तर मग असं मग यांनी नमस्कार वगैरे केला, ते झालं, असं झालं ते त्या.
हो, हो, हो. अशा पद्धतीचा तो मंत्र आज तारक मंत्र म्हणून ठरत आहे आणि छोट्या मोठ्यांच्या, लहान सहान अ, मुलांच्या म्हणा, मुलींच्या म्हणा आणि तरुणांच्या म्हणा, सगळ्याच्या मुखोद्गत आता तो झालेला आहे.
हो हो हो, सगळ्यांच्या तोंडी बसलेला आहे तो मन. त्याच्या कॅसेटसुद्धा काढल्या आहे.
हो, हो, बरोबर आहे.
पण आमच्या यज माझ्या यजमानांना एवढंसं त्याचा गर्व नव्हता,
तर अ, प्रसिद्धीची गरज नव्हती त्यांना, अहंकार त्यांना नव्हता.
कधीच नव्हता, अहंकार नाही.
बरोबर. आणि भयंकर हो, बोलू दे बा.
कोणी रागवलं, वाईट बोललं, बोलू दे, मन तेच आहे, होतेच आहे.
कारण का त्यांना बा महाराजांचं कार्य करायचं होतं ना. बोलतच असतात, चांगलं कार्य करणाऱ्याला बोलतच असतात. ज्या व्यक्तीला खरोखर महाराजांचं कार्य करायचं आहे तो त्या दु- सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो.